Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात पडळकरांना वाढता प्रतिसाद, गावोगावी होतायत बैठका, निधींचाही धडाका.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना खानापूर मतदारसंघात पडळकर यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यानिमित्ताने त्यांनी मतदारसंघात तयारी देखील केलेली आहे. गावोगावी त्यांच्या बैठका होत आहेत. अनेक जण त्यांच्या गटामध्ये प्रवेश करत आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून अनेक गावांमध्ये त्यांनी लाखो रुपयांचा निधी देखील दिलेला आहे. आज देखील खानापूर तालुक्यातील पंचलिंग नगर येथे आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांना लोकांनी बोलावून घेतले. यावेळी या दोघांचेही स्वागत गावकऱ्यांनी औक्षण करून केले. लोकांचा हा वाढता प्रतिसाद पाहून पडळकर गटात मोठा उत्साह निर्माण झाला आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी या गावाच्या विकास कामासाठी 10 लाखांचा निधीही यावेळी जाहीर केला. यावेळी बघूयात काय म्हटलंय मान्यवरांनी.
पहिल्या ह्याच्यात आपल्याला एवढी चांगली वेळ दिली की खरं तर नियोजन तुम्ही चांगलं केलं, तर माता माऊलींनी साऱ्यांनी तुमचं औक्षण केलं, फार मनाला समाधान वाटलं. कारण एकंदर इकडं जे आम्ही यायचं म्हणजे ना आम्हाला ओळखीचं असायचं म्हणजे एखादा अर्धा कार्यकर्ता, आणि तो पण भीतीपोटी काही थांबायचा नाही. गाडी दिसली येऊ का नको, येऊ का नको, इथं बोलायचं नाही, पण परत मग विट्याला आमच्या डाला मी बोलायचा. म्हणजे एवढी भीती लोकांची होती. आणि आज आज आपल्या लक्षात आलं असेल की एवढी लोक आज इथं ताकदीनं उभा राहिलीत आणि छोट्या गावामध्ये. तर आमदार साहेबांच्या माध्यमातून आता काय 2-3 तुमची कामं सांगितली 100% करू, पण पुन्हा आपल्या आणि गावासाठी आता आपली गोष्टी म्हणताय, पण गावासाठी जर आणि काय पाहिजे असलं तर ते सुद्धा तुम्ही सुचवलं तर काय अडचण नाही. मग तिथं बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, त्या समाजासाठी सुद्धा आपल्याला म्हणजे देता येतोय, तो सुद्धा आपण देऊ. तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही इथं आलोय म्हणजे तुम्हाला पाठबळ देण्यासाठीच आलोय. काय पण तो नंतरचा विषय, अजून आपल्याला इलेक्शन 3-4 महिने आहे, त्यावेळी पुन्हा आम्ही येईल, पण त्याच्या अगोदर आमदार साहेब तुम्हाला निधी देतील, काय सुद्धा तुम्हाला अडचण येणार नाही. आणि माझं सुद्धा सर मत आहे, माणसं फार कमी चांगले, एवढी मायाळू माणसं आणि अन्याय सहन करणारी माणसं आहे तुम्ही.
अन्याय उठाव केला नसल्यामुळे तुम्ही आज 20 वर्ष साहेब पाठीमाग आहे. आमच्या तालुक्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून एवढा उठाव झाला, तुम्ही बघितलाच चला. आमच्या 30-30 35-35 केसी आहेत. आम्ही कुठं जर असलो काय जर झालं तर आमच्या केसी ठरलेली असायची. म्हणजे बघितलं आम्ही टेंभूचं आम्ही ज्यावेळी ऑफिस फोडलं आणि साहेबांना दुसऱ्या ज्या गुन्ह्यात टाकलं आणि त्याचा जामीन होतोय तो टेंभूच्या ह्याच्यात नेऊन करायला नेलं. म्हणजे एवढा आम्ही अन्याय सहन केला आहे, पण आम्ही मागाटलो नाही. आता तुम्ही एवढं आमच्या मागं ताकदीनं आलाय, आम्ही तुमच्या बाबतीत कुठे माग हटणार. तुम्हाला कसलाही प्रसंग आला निकम सर तर आम्ही ताकदीनं बबवते येणार. तुम्ही काय करू नका, तुम्ही म्हणणार आता तुम्ही एवढं रामनाथ आहे, इथं भैया आहे, इथं निलेश आहे, इथं राहुल म्हटलं आमचं सत्यजित येत आहे, करण आहे, म्हणजे एवढी सुद्धा तुमच्यापासून हाकेच्या अंतर लोक आपले, काळजी करू नका. विट्यामध्ये सुद्धा फार भयाने रान पोखरले. मला आता म्हणजे हळूहळू कळत जाईल. आता आमचा मेळावा आहे साळशिंगेला, तिथं 500 लोकांचा फक्त नाईक समाजाचा मेळावा. तिथं महिला आणि तिथले ज्या भागातले देवनगर असेल, साळशिंगे असेल, माऊली असेल, त्या भागातली लोक आता जमले. तिथला कार्यक्रम आम्ही तिकडे जाणार आहे. पण भैयानं म्हटलं आज इथला आज आता भैया म्हणते उद्या जाऊया. आता म्हटलं नको म्हटलं, कालचा परवा दिवस आपला कॅन्सल झाला आहे, आज आणि पुन्हा नको म्हटलं, लोक म्हणतील आम्हाला हुलकावणी देताय का काय. मग आम्ही हा मेळावा आता आणि घेतला. तुमच्या जी काय मागण्या असते त्या तुम्ही आमदार साहेबांच्या कानावर घातलेल्या आहेत, आमदार साहेबांनी तुम्हाला वेळ दिलेला आहे. मग आता ते त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला काय देतील ते आपण बघूया. पुन्हा मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी आमचा आमदार साहेबाचा, माझ्या सहकाऱ्यांचा यथोचित सन्मान केला, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आणि हृदयातून ऋणी आहे. मी तर थांबतो. जय हिंद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.